राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या 26 जानेवारीच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कापूस खरेदीपेक्षा थेट खात्यामध्ये पैसे जमा करा, कापड उद्योगाची सरकारकडे मागणी. सीसीआयने निम्म्याहून अधिक कापूस खरेदी करत असल्याने उद्योगांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे सरकारने हमीभावाने कापसाची खरेदी न करता बाजारभाव आणि हमीभावातील फरक थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे, अशी मागणी कापड उद्योगांची सरकारकडे केली आहे. शेतकरी कर्जमाफीला विरोध नाही, उपमुख्यमंत्री पवार अजित पवारांचं स्पष्टीकरण. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीवरून शनिवारी 25 जानेवारीला स्पष्टीकरण दिले आहे. मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हणणार नाही, असं म्हणत अजित पवारांनी माध्यमावर नाराजी व्यक्त केलेली आहे. भाजपाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू अशी गवाही दिली आहे, परंतु लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर भार पडल्याने शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध असल्याचं बातम्या माध्यमामध्ये प्रसिद्ध झाल्या. त्यावरून विरोधकांनी टीका केली, परंतु शनिवारी मात्र अजित पवारांनी यावर स्पष्टीकरण देत शेतकरी कर्जमाफीला विरोध नसल्याचं सांगितलं आहे. 1 एप्रिलपासून विजेचे नवे दर लागू होणार, स्मार्ट मीटर बसवल्यास कॅशबॅक मिळेल, महावितरणचा दरवाढ. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीमध्ये मतभेद सुरू, तर 5,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार. निवडणुकी झाल्या, मते मिळाली, आधी लाडक्या बहिणी अपात्र केल्या, आता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार, अशा शब्दात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अजितदादांना केलेल्या विरोधकावर टीका केली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी दिलेलं आश्वासन आता महायुती सरकारच्या मतभेदाच्या जाळ्यामध्ये अडकले आहे. निवडणुकीपूर्वी जी आश्वासन जाहीरनाम्यामध्ये म्हणून जनतेसमोर ठेवली होती ती सर्व गाजर होती, म्हणून आतापर्यंत अर्थमंत्र्यांच्या मते शेतकरी कर्जमाफीला तिजोरीचा भार ठरू शकते, असे वडेट्टीवार यांनी एक्सवर दिलेली माहिती आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा आंदोलन करणार. सन 2024 आणि 25 खरीप हंगामामधील नुकसान होऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचा पीक विमा अजून मिळालेला नाही, तर विमा कंपनी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना केला आहे. यावर्षी खरीप हंगामातील सतत जास्तीचा पाऊस आणि मध्य हंगामामधील दूषित वातावरण यामुळे असंख्य शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाले, तर दूषित वातावरणामुळे कपाशीवर अज्ञात रोग आणि बोंड अळी यामुळे शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर ओरिएंट इन्शुरन्स कंपनीच्या नियम आणि धोरणानुसार 48 तासाच्या आत ऑनलाईन तक्रारी देखील केल्या जात आहेत. पीक विमा अधिकाऱ्यांना नुकसानीचं सॉफ्ट पंचनामे देखील केले आहेत. 4 ते 5 महिने उलटूनही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नाही, तर कंपनीना हेतू पुरस्कार विलंब करीत आहेत, जिल्हाधिकारी पीक विमा तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष असल्याने त्यांनी याबाबत दखल घेऊन कंपनीला आदेश द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी जिल्हा कृषी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केलेली आहे. तर सरसकट कर्जमाफी करा अन्यथा आंदोलन करणार. त्याचप्रमाणे शासनाने थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देऊन बळवण केलेल्या जातात, तरी शासनाने भेदभाव न करता सरसकट कर्जमाफी द्यावी. जर शासन भेदभाव करेल तर कर्जमाफीसाठी शेतकरी कर्ज भरणार नाहीत आणि 31 मार्चपर्यंत कर्जमाफी झाली नाही तर पुढील वर्षी कृषी कर्ज मिळेल. त्यामुळे 28 फेब्रुवारीपर्यंत कर्जमाफी नाही झाली तर हजारो शेतकरी 28 फेब्रुवारीनंतर केव्हाही उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा दिलीप बाबूराव पाटील, मधुकर कोकटे यांनी दिलेला आहे. पीक विमा नाकारणाऱ्या कंपन्याला काळ्या यादीमध्ये टाका, शेवगाव येथील शेतकऱ्यांची मागणी, चिरीमिरी देणाऱ्यांना लाभ दिल्याचा आरोप. हिंगोलीतील शेतकऱ्यांचं आंदोलन तर शक्तीपीठ महामार्गाला हिंगोली जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम, तर संघर्ष समिती आणि किसान सभेची परभणीमध्ये आंदोलन. लाडकीने लुटले 3000 कोटी रुपये, तर राज्यात 2 कोटी 39 लाख लाडक्या दारिद्र्य रेषाखाली. शासनाबरोबरच पीक विमा कंपनींनाही हातवर केले, तर कंपनी कापणी होऊन शेतामध्ये असलेल्या पिकांना कोंब फुटून येणाऱ्या सरासरी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली होती. शासन स्तरावरून नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकांचे पाहणी करून पंचनामे सोपस्कार पूर्ण करण्यात आले. मात्र अद्यापर्यंत शेतकरी वर्गाला 1 रुपयाची सुद्धा मदत मिळाली नसल्याचं तक्रार शेतकरी करीत आहे. पीक विमा घोटाळ्याचा पेनड्राईव्ह तयार, संसदेत उठवणार आवाज, सुप्रिया सुळेंचा महायुतीवर निशाणा. अतिवृष्टी अनुदान खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तर शेतकऱ्यांना केवायसी करण्याचं केलं सरकारने आवाहन. शेतकऱ्यांनी लवकर अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकऱ्यांनी आपले ई-केवायसी करून घ्यावे, त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत मिळाली आहे त्यांना कमेंटमध्ये आपलं नाव आणि जिल्हा सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कर्जमाफी कधी होणार, शेतकरी प्रतीक्षेत. तर विधानसभा निवडणुकीत महायुतीने सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्याचं आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षेने कर्ज भरणे टाळले. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार याबाबत प्रतीक्षा आहे. द्राक्ष पंढरी गजबजली, तर आंतरराष्ट्रीय व्यापारी खरेदीसाठी आता दाखल झाले, तर गोडी वाढली. युरोपियन देशासह चीन, श्रीलंका, रशियामध्ये भारतीय द्राक्षांची मोठी मागणी.
येवल्यामध्ये पीक विमा योजनेमध्ये गोलमाल सुरू झालं तर नुकसानग्रस्त गावे. येवला खरीप 2024 आणि 19 ते 24 ऑक्टोबर दरम्यान येवला तालुक्यातील सर्वच गावामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांना नुकसानीचे 8203 दावे ऑनलाईन पद्धतीने भरले आहे. मात्र या संदर्भातील कोणतीही कारवाई विमा कंपनीने करण्यात आलेली नाही. शिवाय कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील संयुक्त पाहणीला उपस्थित राहिले नसल्याने 8000 शेतकरी सुमारे 40 कोटींचा नुकसान भरपाईची मुकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. लगनसराईमुळे शेतीमालाच्या बाजारामध्ये विक्री वाढली तर हे आहेत लगनशिरीची तारीख. तुरीचे बाजारभाव 7000 क्विंटल आवक. भावात घसरण सुरूच तर दिवसेंदिवस भावात घट होत असून हे दर आणखीन किती खाली जातील हेही सांगता येईना. सोयाबीन उत्पादन खर्च वाढला, शेतकरी मोठ्या संकटात तर कमी भाव देऊन शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुरूच. आधार कार्ड ब्लॉक करणार तर योजनेच्या लाभार्थ्यांची पाहावी लागणार आता वाट. बनावट अर्ज आढळल्यास तर आधार कार्ड ब्लॉक करणार. चांगल्या योजनेमध्ये मिठाचा खडा. शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध तर हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांचं काय म्हणणं तर या गावातून जातोय महामार्ग. बनावट पीक विमा उतरवण्याचे जाळे, राज्याबाहेरही कडक कारवाईचे आदेश. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत तब्बल 4 लाखाहून अधिक बनावट पीक विमा अर्ज बाद केल्यानंतर परभणी जिल्ह्यातील महसूल क्षेत्र नसतानाही पीक विमा उतरवण्याचा आल्याचं उघड झालेलं आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा तर तूर खरेदीची नोंदणी आजपासून सुरू. पणन मंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती. गेल्या 2 महिन्यापासून तुरीच्या दरात कमालीची घसरण झाली असून आज राज्यातील बऱ्याच बाजारपेठामध्ये हमीभावापेक्षा देखील कमी दराने तूर खरेदी करण्यात येत आहे. सध्या बाजारपेठेमध्ये तुरीला 4,500 ते 7,000 रुपयापर्यंत दर मिळताना दिसून येत आहे. हिंगोलीतही बोगस पीक विमा तर प्रधानमंत्री पीक विमा योजना शासकीय जमिनीवर काढला विमा, डुप्लिकेट अर्जाची केली जात आहे तपासणी. हिंगोली जिल्ह्यातील बीड, परभणीनंतर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 1700 शेतकऱ्यांच्या नावे बोगस पीक विमा काढण्याचा प्रयत्न झाल्याने सुमारे समोर आलेला आहे. तर प्रशासनाच्या वतीने अशा बोगस पीक विमा प्रकरणाची छाननी केली जात नसून छाननीनंतरच खरा आकडा समोर येणार आहे. तर शेतकरी नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतो, यामध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतात. शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीचा मोबदला मिळावा, आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने शासनाने पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच जमा होणार ट्रॅक्टर आणि इतर यंत्रांचं अनुदान. शासनाने दिली 15 कोटी 15 लाख रुपयांचा निधी वितरण्यास मान्यता. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर अनेक प्रकारची योजना राबवल्या जातात. या योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी आवश्यक असलेला पायाभूत सुविधा उभारणी करण्यासाठी अनुदान स्वरूपामध्ये मदत करण्यात येत आहे. खबरदार तर मोफत मिळालेले धान्य आता विकल्यास होणार कारवाई. अनेकदा खऱ्या गरजूंना लाभ मिळत नाही पण आणि अन्य जणांच लाभ घेतो, त्यामुळे बोगस लाभार्थ्यांवर आता कारवाईची मोहीम हाती घेतली जात आहे.
शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांचं पीक नुकसान भरपाई आली तर ना मकरंद पाटील नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.30 लाख जणांना आता याचा लाभ मिळणार. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत मधील 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली आहे. तर मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून अनुदानापासून वंचित, तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावे आणि आपली नुकसान भरपाई लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील विभागात लातूर जिल्ह्यामध्ये 178 कोटी तर 65 लाख तर 64,125 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी. 6,95,56,620 रुपये नुकसान भरपाई बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता मोठी बातमी आणि खुशखबर. PM किसानचा 19व्या हप्त्याची तारीख ठरली. केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बिहारमध्ये 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याचं माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. चव्हाण बिहारमध्ये पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या 121व्या जयंती शुक्रवारी बोलत होते. यावेळी त्यांना चौधरी यांना माहिती दिली. केंद्र सरकार PM किसान योजनेतून देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये म्हणजे महिन्याला 500 रुपये देत आहे. त्याचं वितरण 3 टप्प्यामध्ये केले जात आहेत. प्रत्येकी टप्प्यात 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBT मार्फत जमा केले जातात. या योजनेतून 2019मध्ये पहिल्या हप्त्याचा 3.46 कोटी रुपये शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला होता. तर आता 18व्या हप्त्यांचा लाभ देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांच्या देण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळणार आहे.